नमस्कार, chhayas recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत makhana chivda. तर त्यासाठी इथे मी पाव किलो मखाने घेतलेले आहेत. हेच आपण तेल टाकून चांगले खमंग भाजून घेणार आहेत, अगदी क्रिस्पी होईपर्यंत. हे थर्माकोलसारखं चिवट असतंय बघा, असं तुटत पण नाही नीट. तर असं खरपूस भाजून घ्यायचं आहे की अगदी क्रिस्पी, पटकन हाताने तोडलं तर ते तुटेल असं. एक पळी तेल घालून मी चांगलं खरपूस भाजून घेतलंय. आता हे तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम असं पटकन तुटलं पाहिजे, इतकं क्रिस्पी भाजायचं आहे. तेल टाकून भाजलंय मी, खूप छान झाले. आता हे काढून घ्यायचं, असं सगळे भाजून घ्यायचेत आपल्याला. इथे पण मी पाव किलो पातळ पोहे भाजून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये घालण्यासाठी. मखाने आपण तेल घालून चांगले क्रिस्पी भाजून घेतले आणि हे बघा किती चिवट असतात हे. तुम्हाला एक ठेवला दाखवायला की अजिबात तुटत नाही आणि हे एवढे पटकन फुटतात एकदम क्रिस्पी. आणि हे एकदम चिवट आहे, एकदम चिवट. तर इतके क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे तेल घालून. नंतर हे पातळ पोहे आहेत, हे पण मी खूप छान भाजून घेतलेले आहेत. चिवड्यात घालायचं साहित्य सांगते. इथे मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेत, बदामाचे काप आहेत, शेंगदाणे आहेत आणि डाळ आहे. हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि मग बाकी आपण फोडणी घालणार नंतर ते सांगते. फोडणीचं साहित्य दाखवते तुम्हाला. इथे सफेद तीळ आहे, हिंग, हळद, मीठ, पिठी साखर, कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरं आणि मोहरी. एक एक आपण तळून घेऊया चांगले खमंग लालसर होईपर्यंत. हे डाळ तळून घेतलेत, काजू घेतलेत, बदाम आणि शेंगदाणे एकत्रच तळून घेतलेत आणि हे मनुके आहेत तळून घेतलेले. आता याच्यामध्ये फोडणी करून घेऊया. मोहरी घातली आहे, जिरं घालायचं आहे, हिरव्या मिरच्या. मी अजून 2-3 पळी तेल घातला याच्यामध्ये आणि कढीपत्ता. हे चांगलं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कढीपत्ता आणि मिरच्या घातल्यानंतर जिरं मोहरी घातली आहे. हिंग हळद शेवट टाकायची कारण ती जळते लगेच तेलामध्ये म्हणून. आणि मी याचा हिरवा रंग तसाच राहतो ना, म्हणून मीठ टाकायचं याच्यामध्ये तळताना. अगदी नंतर तीळ टाकते कारण हे खूप नाजूक असतात, हे सुद्धा पटकन जळतील म्हणून शेवटी टाकायचं हिंग, हळद आणि तीळ. हिंग घालायचं.
आणि पिठी साखर नंतर टाकते, वरून टाकायची पिठी साखर. सगळं एकत्र करून घेऊया आपण आणि मग त्याच्यावर फोडणी टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही सगळी फोडणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिठी साखर चवीनुसार थोडीशी घालायची आहे, तुम्हाला आवडत असेल तर, आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आपला हा पातळ पोहे आणि मखाण्याचा चिवडा तयार आहे. खूप छान recipe आहे आणि healthy असतो मखाना, नक्की ट्राय करा. आपला हा मखाना आणि पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे, नक्की ट्राय करा. आम्ही ॲक्च्युली हे गणपतीसाठी करणार होतो, पण इतका पाऊस होता की तो तेव्हा करता आला नाही, कारण सादळतो चिवडा त्यामुळं. पण तुम्ही नक्की ट्राय करा या दिवाळीला मखाना पातळ पोहे चिवडा.